जो बोन्स आहे, हे इलियम बोलतात, याला सॅक्रम बोलतात. ओके, हा इलियम, हा सॅक्रम. हा तुमचा असा फिरलेला आहे, असा. हा इकडे, हा लेफ्ट साईडला हा पोस्टेरियर आला आणि हा बाहेरच्या बाजूने असा असा आणि खाली. तर आपण काय करू, सॅक्रम फिक्स करू पहिलं. ओके, नंतर हा इलियम फिक्स करू, म्हणजे तो चांगला रिझल्ट येईल तुम्हाला. ओके.
छान, मला छान वाटतंय. मला खूप दिवसांनी जो त्रास होता तो आता पूर्ण बरा वाटतोय मला. Thank you सरांना, खूप खूप thank you. बरं वाटतं.